निमित्तानं बापू वाघमोडे, बारामती कुस्ती केंद्र बारामती. हा, बोला बोला.
पैलवान वैभव खाडे, पैलवान वैभव खाडे मांडवे ताले. आणि दुसरं काय, आदित्य चोरमले, आदित्य चोरमले, राजेंद्र विस्ताजी साबळे आणि शिवाजी विठ्ठल नांगरे या दोन दात्यांनी या ठिकाणी आत यायचं आहे आणि आपली कुस्ती या ठिकाणी जोडायची आहे.
नितीन पळेशेठ, माजी सरपंच.
आणि याचा पंच म्हणून, या कुस्तीचा पंच म्हणून सोनाचंद खाडे पैलवान, सोनाचंद खाडे पैलवान यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचा. आखाड्यामध्ये आपली उपस्थिती दर्शवायची आहे. वारंवार आपल्या नावाचा पुकार केला जातोय.
छगन खाडे ड्रायव्हर यांच्याकडून मला प्रत्येकी शंभर शंभर रुपयाचे इनाम आलेलं आहे. धन्यवाद. या कुस्ती मैदानासाठी मांडवे यात्रा कमिटीचे माजी सचिव, युवा नेतृत्व दादासाहेब खाडे उपस्थित आहेत. सोसायटीचे संचालक दशरथ ढोले उपस्थित आहेत. त्याचबरोबर पोलीस दलामधून सेवानिवृत्त झालेले पी I Laxman Dhole साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
साबळे,
आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
शिवाजी नांगरे, शिवाजी नांगरे, एक मिनिट पिंटू बघ जरा. शिवाजी नांगरे आणि राजेंद्र साबळे, पैलवान वैभव खाडे राहणार मांडवे, आदित्य चोरमले या कुस्तीचं सौजन्य पैलवान राजेंद्र विस्ताजी साबळे आणि शिवाजी विठ्ठल नांगरे या दोन्ही दात्यांनी या ठिकाणी आखाड्यामध्ये उपस्थित राहायचा. चला, शिवाजी नांगरे आलेत का? थांबा पैलवानांना, थांबा जरा, धोका.
हा, त्याचबरोबर प्रकाश ढोले मांढरे या ठिकाणी उपस्थित आहेत.
थांबा. आले का? आले आले का? चला, ओके. आणि पंच म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहेत सोनाचंद खडे, सोना पैलवान.
आपलं सहर्ष स्वागत आहे.
चला आत लवकर. कुठे गेला संतोष साबळे पैलवान?
कुस्ती लागते,
चला पटकीना, नाव घेतलं की याचं तुम्हाला दोन दोन तीन तीन वेळा नाव घ्यायला लागतंय. चला लवकर.
कुस्ती लागते का? विरुद्ध आदित्य चोरमले वाई, भैया डोंगरेचा पट्टा. या कुस्तीचे सौजन्य आहेत श्री राजेंद्र भिस्ताजी साबळे व श्री शिवाजी विठ्ठल नांगरे यांनी वैयक्तिक पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. सहदेव खाडेवरती बापू वाघमोडेला पकड मजबूत केलेली आहे आणि पाय गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता. बापू वाघमोडे म्हणतात त्याला, तर समाट करून बसलेला आहे सहदेव खाडे. बापूराव खाडे यांचा.
हे हलगीवाले, एकदा आखाड्यातून फिरायचं हलगीवाले.
चला हलकीवाले, शिवाजी नांगरे, राजेंद्र विस्ताजी साबळे आपल्या हलगीच्या हलगीच्या आवाजावर या ठिकाणी फिरवण्यात येते.
चला, ब्रह्मचैतन्य हलगी गुरु इकडे घुटना हो.
नांगरे आत चला.
आणि घुटना डावरती बापू वाघमोडे विजय झालेला आहे.